विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 7 std सप्तरंगमधील पंचारती या कवितेखालील प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. महाराष्ट्राचे स्वागत कोण करत आहे? उत्तर, महाराष्ट्राचे स्वागत सह्याद्रीचे कडे व मानाच्या भगिनी करत आहेत. सह्याद्रीच्या कड्यावरून काय वाजत आहे? सह्याद्रीच्या कड्यावर वाऱ्याची नौबत वाजत आहे. पंचारती कोणाच्या हातात आहे? पंचारती जिजाईच्या हाती आहे. अहिल्यादेवीच्या हातात काय आहे? उत्तर, अहिल्यादेवीच्या हातात पुण्यतीर्थाचा कलश आहे. तत्कार भाकर कोणी आणली? उत्तर, अहिल्याराणी बहिणाबाईंनी भाकर आणली. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्राणांचे रंग भरून कोणी चित्रे रेखाटली आहेत? उत्तर, महाराष्ट्राचे स्वागत करण्यासाठी मानाच्या भगिनी आल्या आहेत. लक्ष्मीबाई टिळक या एक लेखिका होत्या. त्यांचे साहित्यात भरपूर लेखन आहे. त्यांनी आपल्या प्राणांचे रंग भरून जळक्या काडीची लेखणी करून लक्ष्मीबाईंनी चित्र रेखाटली आहे. महाराष्ट्राच्या स्वागतासाठी कोण कोण आलेले आहे? उत्तर, महाराष्ट्रात अनेक शूरवीर होऊन गेले, तसेच काही वीरांगना होऊन गेल्या. त्या तेजस्वी स्त्रियांच्या कार्याचा गौरव आजही आपल्या इतिहासात पाहायला मिळतो. त्यात महाराष्ट्राच्या स्वागताला मानाच्या भगिनी आल्या आहेत. शकुनाचा दिवा हातात घेऊन महादंबा आली. जनाईन सडा समार्जन केले, तर लक्ष्मीबाईंनी चित्रे रेखाटली. बहिणाबाईंनी दृष्ट काढण्यासाठी भाकर आणली, तर अहिल्याबाईंनी हाती कलश घेऊन नेत्र पवित्र करण्यासाठी त्यांचेही आगमन झाले. जिजाबाईंनी आपल्या हातात पंचारती घेतली व महाराष्ट्राचे स्वागत केले. ओळी पूर्ण करूया. काळ कवाड फोडून आल्या आल्या साऱ्या जणी, महाराष्ट्राच्या स्वागता आज मानाच्या भगिनी. केली जळक्या काडीची लक्ष्मीबाईने लेखन, चित्रे रेखिली स्वागता रंग प्राणाचे भरून. धन्यवाद.